नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेत आज सादर होणार आर्थिक सर्वेक्षण. देशविरोधी घोषणा देणं म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नव्हे, अरुण जेटली यांची स्पष्टोक्ती. आर्थिक मदत न मिळालेल्या शहीदांच्या कुटुंबियांसाठी एकवीस कोटी रुपये अर्थसहाय्य देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आणि एखाद्या खासगी कंपनीच्या संचालकपदी मंत्री असल्यामुळे परस्पर विरोधी हितसंबंधांचा प्रश्न निर्माण होतो, पृथ्वीराज चव्हाण यांचा आरोप, विनोद तावडे यांचं खंडन. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. संसदेत येत्या सोमवारी सादर होणाऱ्या सर्वसाधारण अर्थसंकल्पापूर्वी आज संसदेत चालू आर्थिक वर्षासाठीचं आर्थिक सर्वेक्षण केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली सादर करतील. भारतीय अर्थव्यवस्थेनं गेल्या बारा महिन्यात पाहिलेले चढ उतार, प्रमुख आर्थिक धोरणांचा लेखाजोखा, आर्थिक आघाडीवर केलेला विकास आणि सरकारच्या प्रमुख योजना आणि धोरणांविषयीचं हे सर्वेक्षण असेल. तसंच आगामी काळात सरकारचे धोरणात्मक पैलू आणि लघु ते मध्यम अवधीत अर्थव्यवस्थेत होणारे बदल याविषयी सर्वेक्षणात उल्लेख केला जाईल. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
कोथळीत काय काय आहे खास? जनतेच्या आशा आकांक्षा, सरकारच्या उपाययोजना, वित्तमंत्र्यांची कोणकोणत्या क्षेत्रांवर असेल नजर? आपल्या अर्थसंकल्पावर सह्याद्री वाहिनीचा विशेष कार्यक्रम एकोणतीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा ते अडीच आणि रात्री नऊ ते दहा पाहायला विसरू नका. विशेष कार्यक्रम आपला अर्थसंकल्प.
दोन हजार सोळा सतरा या वर्षासाठीचा रेल्वे अर्थसंकल्प रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी काल लोकसभेत सादर केला. कोणतीही भाडेवाढ न सुचवणारा हा अर्थसंकल्प आर्थिक विकासाची वाटचाल पुढे नेणारा, रोजगार निर्मिती करणारा आणि ग्राहकांना उत्तम सेवा सुविधा देणारा असा बनवण्याचं उद्दिष्ट होतं, असं प्रभू यांनी सुरुवातीला सांगितलं. या वर्षात एक लाख एकवीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक रेल्वेमध्ये होणार असून त्यात चाळीस हजार कोटी रुपये अर्थसंकल्पीय तरतूद असणार आहे. पुढच्या वर्षभरात दोन हजार आठशे किलोमीटर रेल्वेमार्ग बांधण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं असून दोन हजार किलोमीटर लांबीच्या रेल्वेमार्गांचं पूर्ण विद्युतीकरण करण्याचा प्रस्ताव आहे.
दोन हजार सतरा अठरामध्ये नऊ कोटी मनुष्य दिवस रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट असल्याचं प्रभू यांनी सांगितलं. या रेल्वे अर्थसंकल्पात रेल्वे प्रवासादरम्यान विम्याची सुविधा, सुरक्षिततेसाठी ड्रोन आणि जीपीएसचा वापर, महिलांसाठी चोवीस तास सक्षम हेल्पलाईन, अपघात रोखण्यासाठी विदेशी तंत्रज्ञान, लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी डब्यांच्या संख्येत वाढ, सतरा हजार जैविक शौचालयांची निर्मिती या गोष्टींचा समावेश असेल. मुंबईतल्या वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनस ते पनवेल आणि चर्चगेट ते विरार उन्नत रेल्वे मार्ग बांधण्याचा प्रस्ताव अर्थसंकल्पात आहे. विमानतळ जोडणारे मेट्रो मार्ग बांधण्यात येणार आहेत. नांदेड आणि नाशिक रेल्वे स्थानकांचं सौंदर्यीकरण, प्लॅटफॉर्म तिकिटांसाठी वेंडिंग मशीन, तत्काळ तिकीट खिडकीवर सीसीटीव्ही कॅमेरे अशा कामांचा समावेश होणार आहे. दरम्यान या रेल्वे अंदाजपत्रकामुळे धोरणात्मक बदल घडतील तसंच देशाच्या अर्थव्यवस्थेत दूरगामी आणि सकारात्मक परिवर्तन होईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त करत रेल्वे मंत्र्यांचं अभिनंदन केलं आहे. देशविरोधी घोषणा देणं म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नव्हे असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलंय. राज्यसभेत जवाहरलाल नेहरू विद्यापीठात झालेल्या घोषणाबाजी प्रकरणावर झालेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर जेटली यांनी जोरदार प्रत्युत्तर देत काल विरोधकांचे आरोप फेटाळून लावले. विद्यापीठांमध्ये स्वतंत्र विचार पद्धतीला परवानगी असावी, मात्र त्यासोबत वैचारिक दृष्टिकोनही असायला हवा असं जेटली म्हणाले. देशाला तोडण्याच्या गोष्टी करणाऱ्यांना विरोधी पक्षांनी पाठीशी घालू नये असं आवाहनही जेटली यांनी यावेळी केलं. आर्थिक मदत न मिळालेल्या शहीदांच्या कुटुंबियांसाठी एकवीस कोटी रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितलं. आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांकरता गडचिरोली इथे पोलिसांतर्फे उभारण्यात येत असलेल्या नवजीवन वसाहतीचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंतच्या शहीद कुटुंबियांना वाढीव आर्थिक सहाय्य मिळालं नसल्यानं त्यांना याचा लाभ मिळेल असं ते म्हणाले. नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी गडचिरोली पोलीस चांगलं काम करत असून सरकार खंबीरपणे पोलिसांच्या पाठीशी उभं आहे असं त्यांनी सांगितलं. एटापल्ली तालुक्यातल्या दुर्गम अशा नक्षलग्रस्त भागातल्या बुर्गी इथल्या नवीन पोलीस स्थानकाचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झालं. Shri multimedia vision private limited प्रकाशित करत असलेला तरुण भारत हे भाजपाचं मुखपत्र असून विनोद तावडे अजूनही या कंपनीच्या संचालकपदी आहेत. अशा एखाद्या खासगी कंपनीच्या संचालकपदी मंत्र्यांना असल्यामुळे परस्पर विरोधी हितसंबंधांचा प्रश्न निर्माण होतो असा आरोप काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. याचा उल्लेख तावडे यांनी आपल्या निवडणुकीच्या शपथपत्रात केला नव्हता असंही त्यांनी सांगितलं आहे. महाराष्ट्र विश्वकोश निर्मिती महामंडळाच्या प्रमुखपदी नियुक्त झालेले दिलीप करंबेळकर हे देखील या कंपनीत संचालक असून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी या कंपनीत भागधारक आहेत असं चव्हाण म्हणाले. मुख्यमंत्री फडणवीस आणि विनोद तावडे यांनी या मुद्द्यावरून राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. विनोद तावडे यांनी मात्र पृथ्वीराज चव्हाण यांचे आरोप फेटाळलेत. आपण मल्टीमीडिया व्हिजनचे मानद संचालक असून त्यामधून आपल्याला कोणत्याही प्रकारचं उत्पन्न मिळत नसल्याचं तावडे यांनी स्पष्ट केलं आहे.
लातूर जिल्ह्यात पानगाव इथे पोलिसांवर झालेल्या हल्ल्याच्या प्रकरणाचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग करणार आहे. गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी पानगावला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. या तपासात सायबर क्राईम ब्रँचची देखील मदत घेतली जाणार असून तो व्हिडिओ कोणी काढला आणि कोणी व्हायरल केला याचीही चौकशी केली जाईल, असं शिंदे म्हणाले. आरोपींना कठोर शिक्षा मिळावी यासाठी प्रयत्न केले जातील, असं आश्वासन शिंदे यांनी यावेळी दिलं. पोलीस आपल्या संरक्षणासाठी असतात हे लक्षात घेऊन सहकार्य करावं आणि शांतता पाळावी, असं आवाहनही शिंदे यांनी यावेळी केलं. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधल्या गुणवत्ता वाढीसाठी राज्यातल्या तीस औद्योगिक संस्थांचा बॉश लिमिटेड या औद्योगिक संस्थेबाबत नुकताच सामंजस्य करार झालाय. विदर्भातल्या जळगाव, जामोद, संग्रामपूर, शेगाव तसंच मूर्तिजापूर इथल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचा यामध्ये समावेश आहे. या कराराअंतर्गत युवा वर्गाला संवाद कौशल्य, व्यक्तिमत्व विकास, ग्राहक सेवा, स्वयंशिस्त, मुलाखत कौशल्य, संगणक शिक्षण या विषयांचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या करारामुळे रोजगार क्षमता वाढीला लागेल असा विश्वास कौशल्य विकास आणि उद्योजकता विकास राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांनी व्यक्त केला आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या क्षेत्रीय प्रचार संचालनालयानं पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यातल्या वाकी या गावात विशेष प्रचार अभियान सुरू केलं आहे. पालकमंत्री विष्णू सावरा यांच्या हस्ते या अभियानाचं उद्घाटन झालं. यावेळी दिंडीचं आयोजनही करण्यात आलं होतं. शासनाच्या विविध योजनांची माहिती देणारे स्टॉल या ठिकाणी उभारण्यात आले आहेत. शासनाच्या आदिवासी प्रकल्पांतर्गत असणाऱ्या विविध सुविधा मिळाव्यात या मागणीसाठी नंदुरबार जिल्ह्यातल्या आदिवासी विद्यार्थी वसतिगृहातल्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी पायी मोर्चा काढला होता. नाशिक विभागीय आयुक्तालयापर्यंत काढलेल्या या मोर्चामध्ये नंदुरबार, शहादा, धडगाव, अक्कलकुवा, तळोदा तालुक्यातले विद्यार्थी सहभागी झाले होते. शैक्षणिक साहित्य मिळावं, ग्रंथालयाची सोय व्हावी, मुलींसाठी वाढीव कोटा असावा अशा विविध मागण्यांसाठी वारंवार पाठपुरावा करूनही शासनाकडून कोणतीच दखल घेतली न गेल्यानं मोर्चा काढल्याचं विद्यार्थ्यांनी यावेळी स्पष्ट केलं. बंजारा महिलांच्या बचत गटांना महासंघ स्थापन करून त्यांना विविध मॉल्समध्ये विक्रीसाठी संधी दिली जाईल, असं ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलं आहे. बीड जिल्ह्यातल्या बावठाणा इथे आयोजित भरतकाम प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन करताना त्या बोलत होत्या. जपान सरकारच्या मदतीनं हरप्पणी गोरबंजारा महिला कला विकास मंडळानं हे प्रशिक्षण केंद्र सुरू केलं आहे. या दुर्मिळ कलाप्रकाराला चांगले दिवस येऊन गोरगरीब कलाकार स्त्रियांनाही रोजगार मिळू शकेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विशेष संक्षिप्त मतदार यादी कार्यक्रमानुसार छायाचित्र मतदार यादी तयार करण्यात अहमदनगर जिल्हा आघाडीवर आहे. या छायाचित्र मतदार यादीचं काम अंतिम टप्प्यात आलं असून अहमदनगर जिल्ह्यात बत्तीस लाख सहा हजार एकशे दोन मतदारांपैकी सोळा लाख एक्कावन्न हजार दोनशे छप्पन्न पुरुष तर पंधरा लाख चोवीस हजार सातशे पस्तीस महिला मतदारांचा समावेश आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी महिला मतदारांच्या संख्येत वाढ झाली. अद्ययावत मतदार याद्या संकेतस्थळावर आणि मतदान केंद्रांवर उपलब्ध असून अठरा वर्ष पूर्ण होणाऱ्या मतदारांनी मतदार केंद्राशी संपर्क साधण्याचं आवाहन जिल्हाधिकारी अनिल कवडे यांनी केलं आहे. छायाचित्र मतदार यादीमुळे मतदार ओळखीचं काम सुलभ होणार असून बोगस मतदान रोखता येईल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. कृषी मालाला योग्य भाव मिळावा यासाठी सोलापूर इथे तांदूळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात आयोजित तांदूळ महोत्सवात हौसा, मसुरी, एच एम टी कोलम, बासमती अशा विविध जाती पाहायला मिळतील. अठरा रुपये किलोपासून दोनशे रुपये किलोपर्यंतचे तांदूळ या महोत्सवात विक्रीला उपलब्ध आहेत. सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी हल्ली ऊस या नगदी पिकाकडे वळलाय. या जिल्ह्यात भात पिकाचं उत्पादन वाढावं, शेतकऱ्यांच्या कृषी उत्पन्नाला योग्य भाव आणि बाजारपेठ मिळावी हा सुद्धा या प्रदर्शनाचा हेतू आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातले व्यापारी आणि नागरिकांचाही चांगला प्रतिसाद मिळतोय. नंदुरबार जिल्ह्यात परवानगी नसताना अवैधरित्या चाललेल्या गौण खनिजाचं उत्खनन आणि वाहतुकीवर महसूल विभागानं धडक कारवाई सुरू केली आहे. गेल्या दोन दिवसात बावीस वाहनं आणि दोन जेसीबी मशीन ताब्यात घेऊन सुमारे साडेतीन लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. नंदुरबार जिल्ह्यात तापी आणि गोमाई नदीसह इतर लहान मोठ्या नद्यांमधून परवानगी आणि ठेका नसताना मोठ्या प्रमाणात वाळू आणि इतर गौण खनिजाचं अवैधरित्या उत्खनन आणि वाहतूक सुरू असल्याच्या तक्रारी आल्या होत्या. त्यावर महसूल विभागानं ही कारवाई केली आहे. शहादा तालुक्यातून दहा वाहनं तर नवापूर तालुक्यात दोन वाहनं ताब्यात घेण्यात आली आहेत. सरकारनं सेवानिवृत्त सैनिकांसाठी अनेक कल्याणकारी योजना सुरू केल्या असून त्यांच्या आधारे नौदलातल्या माजी सैनिकांच्या आर्थिक अडीअडचणी दूर होतील असा विश्वास कॅप्टन निळकंठ खोंड यांनी व्यक्त केला आहे. ते कोल्हापूरमध्ये आयोजित माजी नौदल सैनिकांच्या मेळाव्यात बोलत होते. माजी सैनिकांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांची काळजी घेतली जाईल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. महाराष्ट्र राज्य गुणांकन कॅरम स्पर्धा मुंबईत सुरू झाल्या आहेत. माजी महापालिका आयुक्त जयराज फाटक यांनी या स्पर्धेचं उद्घाटन केलं. महाराष्ट्र कॅरम असोसिएशन आणि मुंबईत जिल्हा कॅरम असोसिएशनच्या विद्यमाने या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. एकाच वेळी चौसष्ट कॅरम बोर्डावर सामने खेळवण्यात येणार आहेत. या स्पर्धेत एकूण एक लाख रुपयांची पारितोषिकं, चषक आणि प्रमाणपत्र विजेत्यांना प्रदान करण्यात येणार आहे. सत्तावीस तारखेपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत रायगड, मुंबई, ठाणे, नाशिक, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सुमारे पाचशे खेळाडू सहभागी झाले आहेत.
एकतीसावी अखिल भारतीय डाक टेबल टेनिस स्पर्धा मुंबईत सुरू झाली. संपूर्ण देशातून टपाल विभागातले एकशे बेचाळीस खेळाडू यात सहभागी झाले आहेत. यामध्ये सत्तेचाळीस महिला स्पर्धकांचाही समावेश आहे. सोळा टपाल मंडळातल्या संघांनी या स्पर्धेत भाग घेतलाय. एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेतल्या प्रथम विजेत्याला सुवर्ण पदकानं गौरवण्यात येणार आहे. फुटबॉल विश्वातली नियामक संस्था म्हणजेच फिफाच्या अध्यक्षपदाची आज निवडणूक होतीये. भ्रष्टाचाराच्या प्रकरणात माजी फिफा अध्यक्ष सेफ ब्लॅटर आणि युईएफएचे अध्यक्ष मिशेल प्लॅटिनी यांचं नाव आल्यानंतर फिफाला पुन्हा पूर्वीचा सन्मान प्राप्त करून देण्यासाठी आजची निवडणूक अतिशय महत्त्वाची समजली जाते. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेत आज सादर होणार आर्थिक सर्वेक्षण. देशविरोधी घोषणा देणं म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नव्हे, अरुण जेटली यांची स्पष्टोक्ती. आर्थिक मदत न मिळालेल्या शहीदांच्या कुटुंबियांसाठी एकवीस कोटी रुपये अर्थसहाय्य देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आणि एखाद्या खासगी कंपनीच्या संचालकपदी मंत्री असल्यामुळे परस्पर विरोधी हितसंबंधांचा प्रश्न निर्माण होतो, पृथ्वीराज चव्हाण यांचा आरोप, विनोद तावडे यांचं खंडन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.